चला तर विद्यार्थी मित्रांनो, TET exam जवळ येत आहे आणि त्यानिमित्ताने हे PYQ जे आहेत त्यावर हा व्हिडिओ बनवत आहे. तर त्यामध्ये अति इम्पॉर्टंट जे प्रश्न आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशन या ठिकाणी दिलेलं आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न वाया घालवता पहिलाच प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर संत म्हणिती सप्तपदे सहवासे सख्या माधुशी घडते या ओळीतील अलंकार कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अनुप्रयास हा अलंकार आहे. तर अनुप्रयास अलंकार कसा ओळखावा? तर या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. अनुप्रयास अलंकार एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्या अक्षरामुळे त्याला सौंदर्य प्राप्त होत असेल तर तो अलंकार अनुप्रयास अलंकार होतो. तर संत म्हणिती स स स स म्हणजे स या अक्षराची पुनरावृत्ती झाली म्हणून हा अनुप्रयास अलंकार होतो. आता यमक अलंकार कशा ओळखावा? तर बघा, एक यमक अलंकार ओळखण्यासाठी कवितेच्या चरणाच्या शेवटीमध्ये किंवा एका ठराविक ठिकाणी एखाद्या शब्दातील अक्षर पुन्हा आल्यास तो अलंकार यमक असतो. सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो, म्हणजेच शेवटचे जे अक्षर आहेत ते यमक आहे. त्याला इंग्लिशमध्ये आपण राईम्स म्हणतो, रायमिंग वर्ड्स म्हणजे सेम सेम सारखे सारखे वर्ड्स. त्यानंतर उपमा अलंकार कसा ओळखावा? दोन वस्तूमधील साम्य किंवा सारखेपणा दर्शवलेला असतो किंवा उपमेय आणि उपमान यातील साम्याचे वर्णन केलेले असते त्यास उपमा अलंकार म्हणतात. आभळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. उत्प्रेक्षा अलंकार कसा ओळखायचा? तर उपमेय जणू काही उपमानच आहे असे वर्णन जिथे केलेले असते त्यात उत्प्रेक्षा अलंकार म्हणतात. उदाहरणार्थ, तो गुलाबी उषा म्हणजेच परमेश्वराचे रूप जणू. तर या ठिकाणी आपण अलंकाराचे एक्सप्लेनेशन बघितलेलं आहे शॉर्टकटमध्ये. तर दुसरा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे, उपमेयाला उपमानाचीच उपमा दिली जाते तेव्हा कोणता अलंकार होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, उपमेयाला उपमेयाची उपमा दिली तर अनन्वय हा अलंकार होत असतो. या ठिकाणी अनन्वय अलंकार लक्षात ठेवायचा. फक्त हे दोन शब्द पाठ करायचे. उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते तेव्हा कोणता, म्हणजे उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते तेव्हा अनन्वय हा अलंकार होतो. अनन्वय अलंकार उपमेयाला फक्त उपमेयाचीच उपमा दिली जाते, अन्य दुसरी वस्तू त्यासारखी नसते. म्हणजेच उदाहरण या ठिकाणी दिलेले आहे, आहे ताजमहाल एक जगती तोच त्यापरी, म्हणजे ताजमहाल हा एकच आहे आणि त्याच्यासारखा दुसरा नाही, म्हणून अनन्वय हा अलंकार आहे. दृष्टांत अलंकार म्हणजे काय? तर एखादा विषय पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा दुसरा दाखला किंवा उदाहरण दिले जाते तेव्हा दृष्टांत अलंकार होतो.
परत एकदा बघा, दृष्टांत अलंकार कसा ओळखायचा? तर एखादा विषय पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा दुसरा दाखला किंवा उदाहरण दिले जाते तेव्हा दृष्टांत अलंकार होतो. अतिशयोक्ती अलंकार कसा ओळखावा? एखादी गोष्ट किंवा कल्पना अतिशय फुगवून सांगणे, अतिशय फुगवून सांगणे, थोडं असलं की जास्त वाढवून सांगणे, तेव्हा अतिशयोक्ती अलंकार होतो. तर अनुप्रयास कसा ओळखायचा? आपण आत्ताच बघितला अनुप्रयास. एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते, म्हणजे कोणत्या अक्षराची पुनरावृत्ती जास्त वेळेस झाली तेव्हा अनुप्रयास हा अलंकार होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, शब्द अलंकार प्रकारात मोडणारा अलंकार कोणता? तर श्लेष अलंकार हा शब्द अलंकार. आता अलंकाराचे दोन प्रकार आहेत, एक आहे शब्द अलंकार आणि दुसरा आहे अर्थ अलंकार. शब्द अलंकाराचे तीन प्रकार आहे, एक आहे अनुप्रयास अलंकार, यमक अलंकार आणि श्लेष अलंकार. हे झाले शब्द अलंकाराचे तीन प्रकार. आता शब्द अलंकार. शब्द अलंकार शब्दातील अक्षर रचनेमुळे नाद निर्माण होऊन भाषेला सौंदर्य प्राप्त होते. बाकी पर्यायातील अलंकार हे अर्थ अलंकाराचे प्रकार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी यात कोणता अलंकार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे त्याचं ॲन्सर या ठिकाणी दिलेलं नाही, कारण हा प्रश्न कॅन्सल झालेला आहे. दिलेल्या काव्यपंक्ती ही अर्थश्लेष अलंकाराची असून, म्हणजे ही जी लाईन आहे ती अर्थश्लेष अलंकाराची आहे असून ते पर्यायमध्ये दिलेले प्रश्न रद्द केलेले आहेत. तर अर्थश्लेष म्हणजे काय? तर समानार्थक शब्दाने श्लेष कायम राहिला तर तो अर्थश्लेष. यामध्ये श्लेष विशिष्ट शब्दावर नव्हे तर त्यातील अर्थावर आधारित असतो. पुढचा प्रश्न बघूया. चालला पुढे तो काय ॲट आनंद, अग्नीचा ओहळ ओहळतो जणू मंद, या काव्यपंक्तीतील अलंकार ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, उत्प्रेक्षा अलंकार आहे. तर उत्प्रेक्षा अलंकार आपण कसा ओळखायचा? तर एक्सप्लेनेशन या ठिकाणी दिलेलं आहे बघा. तर एक्सप्लेनेशन आहे उत्प्रेक्षा अलंकार ओळखण्याचं. उत्प्रेक्षा उपमेय जणू काही उपमानच आहे असे वर्णन जिथे केलेले असते त्यात उत्प्रेक्षा अलंकार म्हणतात. उत्प्रेक्षा म्हणजे कल्पना होय. तर उत्प्रेक्षा ही कल्पना आहे हे समजून घ्यायचे. या अलंकारात गमे, वाटे, जणू, भासे, काय यासारखे साम्यवाचक शब्द वापरले जातात. तर काव्यपंक्तीमध्ये गमे, वाटे, जणू, भासे, काय यासारखे शब्द जर आले तर तो उत्प्रेक्षा अलंकार समजावा. उपमा दोन वस्तूंमधील साम्य किंवा सारखेपणा दर्शवलेला असतो किंवा उपमेय व उपमान यातील साम्याचे वर्णन केलेले असते तेव्हा उपमा तर उपमा दोन वस्तूमधील साम्य किंवा सारखेपणा दर्शवलेला असतो किंवा उपमेय व उपमान यातील साम्य म्हणजे सारखेपणाचं वर्णन केलेलं असतं. रूपक कसं ओळखावं? रूपक अलंकार उपमेय आणि उपमान हे वेगळे नसून एकच आहे असे जेथे वर्णन केलेले असते तेथे अलंकार रूपक असतो, हे पण लक्षात ठेवायचे. आणि व्यतिरेक म्हणजे काय? व्यतिरेक अलंकार कसा ओळखावा? तर उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे जेथे वर्णन केलेले असते तेथे व्यतिरेक हा अलंकार असतो. पुढचा प्रश्न आहे, पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओठा नेई सोने वाटे वाहुनिया दूर, या काव्यपंक्तीत कोणता अलंकार आढळतो? तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये उत्प्रेक्षा हा अलंकार आढळतो. तर उत्प्रेक्षा अलंकारामध्ये आता मागच्याच वेळेस सांगितलं, गमे वाटे जणू भासे, गमे वाटे जणू भासे हे जर शब्द आले तर त्या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार असतो. तर या ठिकाणी वाटे हा शब्द आलेला आहे म्हणून हा उत्प्रेक्षा अलंकार आहे. तर एक्सप्लेनेशन या ठिकाणी दिलेलं आहे. उपमेय जणू काही उपमानच आहे असे वर्णन जेथे केलेले असते तेथे त्यास उत्प्रेक्षा अलंकार असे म्हणतात. आणि अलंकार ओळखण्यासाठी गमे वाटे जणू भासे यासारखे साम्यवाचक शब्द वापरले जातात. पिवळा तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर ओठा नेई सोने वाटे हा शब्द आल्यामुळे हा उत्प्रेक्षा अलंकार आहे. अतिशयोक्ती अलंकार कसा ओळखावा? एखादी गोष्ट किंवा कल्पना फुगवून सांगणे म्हणजेच ती कल्पना शक्य नसते, म्हणजे एखादी गोष्ट छोटी असेल तर ती वाढवून सांगणे त्याला अतिशयोक्ती अलंकार असे म्हणतात. रूपक उपमेय आणि उपमान हे वेगळे नसून एकच आहे असे जेथे वर्णन केलेले असते त्यास रूपक अलंकार म्हणतात. उपमा दोन वस्तूमधील साम्य आणि सारखेपणा दर्शवलेला असतो किंवा उपमेय उपमान यातील साम्य वर्णन केलेले असतात त्यात उपमा अलंकार असे म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, साधर्म्यावर आधारित आणि वैधर्म्यावर आधारित असे भेद कोणत्या अलंकारात पडतात? तर विद्यार्थी मित्रांनो, दृष्टांत अलंकार आहे. आपलं 1 नंबरचा आन्सर करेक्ट आहे. तर अलंकार ओळखण्यासाठी स्पष्टीकरण या ठिकाणी या बुकमध्ये दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, दृष्टांत अलंकार कसा ओळखावा? एखादा विषय पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा दुसरा दाखला किंवा उदाहरण दिलं जातं तेव्हा दृष्टांत अलंकार होतो. लहानपण दे ग देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यास अंकुशाचा मार. आता स्वभावोक्ती अलंकार कसा ओळखायचा? एखादी व्यक्ती, वस्तू, प्राणी यांच्या स्वाभाविक स्थितीचे किंवा हालचालीचे वैशिष्ट्यपूर्ण हुबेहूब वर्णन म्हणजेच स्वभावोक्ती अलंकार म्हणतात. अनन्वय अलंकार ओळखायचा कसा? तर उपमेयाला फक्त उपमानाचीच उपमा दिली जाते आणि दुसरी वस्तू त्यासारखी नसते तेव्हा अनन्वय अलंकार असतो. चेतना गुणोक्ती हा अलंकार कसा ओळखायचा? निर्जीव वस्तू जणू सजीवच आहे अशी जी कल्पना केलेली असते असे वस्तूचे वर्णन केलेले असते तेव्हा चेतना गुणोक्ती हा अलंकार असतो. चेतनावरून चेतना गुणोक्ती अलंकार कसा ओळखायचं? तर एखादी निर्जीव वस्तू सजीव आहे अशी कल्पना जेथे केलेली असते तेथे चेतना गुणोक्ती हा अलंकार असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा पॉईंट आहे विरामचिन्हे. पुढील वाक्यात कोणते विरामचिन्हे असायला हवे? तर या ठिकाणी वाक्य दिले आहे, ताई म्हणाली आज अजिंक्य किती छान बोलला. तर बघा, ताई म्हणाली या ठिकाणी, ताई म्हणाली या ठिकाणी कॉमा दिलेला आहे, पण जे वाक्य एखाद्याच्या तोंडून असतं त्यावेळेस त्या ठिकाणी डबल म्हणजे दुहेरी अवतरण चिन्ह वापरलं जातं. एखाद्याचं बोललेलं वाक्य जर आपल्याला त्या ठिकाणी लिहायचं असेल तर डबल म्हणजे दुहेरी अवतरण चिन्ह वापरलं जातं. म्हणजे 4 नंबरचा पर्याय आपला करेक्ट आहे.